करतो तालाची करतो अल्ला तालाची कर ताला दीक्षा मोहम्मद पैगंबराची थोडी शोभाची आता शुबाची आता शोभाची शुबा आता शोभाची जातीचे आम्ही मुसलमान मुसलमान महाराष्ट्र आमचा स्वाभिमान महाराष्ट्र आमचा स्वाभिमान देशासाठी देऊ आम्ही देशा प्राण देशासाठी देऊ आम्ही प्राण देऊ आम्ही प्राण जिराजी आव्हाल लई हा जुना जरा बी नाही ताजा हिंदू मुसलमान त्याची प्रजा हिंदू मुसलमान त्याची प्रजा केली नाही कसला गाजा वाजा केला नाही कसला गाजा वाजा शत्रूचा वाजीवला भाजा शत्रूचा वाजीवला भाजा रैतेचा वाली शिवाजी राजारजी छत्रपती शिवाजी राजांच्या फौजेमध्ये सर्व जाती धर्माची माणसं होती फिल होते रामोशी होते कोळी होते वडार होते मुसलमान होते आणि शिवाजी राजांचे आंग रक्षक हे मुसलमान होते माणसाची पारक असलेल्या राजांनी शिती हिलाल या मुस्लिम सरदाराला सेना अधिकारी केले होते शिती जोहराच्या वेड्यातून महाराजांना सही सलामत सोडवण्यासाठी शिती जोहराच्या सैन्याशी लढणारा आणि आपला पुत्र शिती भावा खानाला जायबंदी करून शत्रूंनी कैद केला असताना आणि स्वतः गंभीररीत्या जखमी असताना महाराजांच्या साठी हिमतीने लढणारा आणि हा मराठा सैन्याला लढण्यास प्रोत्साहन देणारा हा तो शूरवीर वीर मावळा शिद्धी हिला स्वराज्याच्या सैन्य दलात अनेक मुस्लिमांचा सहभाग होता स्वराज्याचा पहिला सर नौबत नूर खान वेग होता सरदार श्यामा खान तो खानाचा प्रमुख इब्राहिम खान खोंड्याच्या जिल्ह्याच्या लढाईत आपले शौर्य गाजवून झेंडा फडकवणारा शिद्धी इब्राहिम होता असे अनेक जण महाराजांच्या खास मर्जीतले होते शिवरायाचे आरमारे भारी शिवराया जहाजाची शान होती न्यारी जहाजाची शान होती न्यारी आरमारात शूर अधिकारी आरमारात शूर अधिकारी शिवबाची करती करी शिवबाची करती करी लढा वृत्ती बेदरकारी लढा वृत्ती बेदरकारी नाव घेता दुनिया घाबरी नाव घेता दुनिया घाबरी सारे पडले शत्रू ना भारी सारे पडले शत्रुला भारी सारे तयार अर्पण ह्या प्राण शुभाच्या चरणी जी शुभाच्या चरणी जी चरणी जी चरणी जी, जी, जी। स्वराज्याच्या आरमारातले बहुतेक अधिकारी मुस्लिम आणि त्याचा प्रमुख दर्या सारंग होता इब्राहिम खान दौलत खान शिद्धी मिस्त्री खान वीर दाऊद खान हे सारे स्वराज्याचे सच्चे पाईक होते साऱ्यांची महाराजांच्या वर जीवापाड निष्ठा होती आणि राजे त्याच्यावर आतोनात प्रेम करीत होते छत्रपतींवर जीव ओळून टाकणारा असाच एक वेडा तरुण होता याच नाव होतं मदारी मेहतर आग्र्याच्या तुरुंगातून महाराजांची सुटका करण्यासाठी जीवाची बाजी लावणारा हाच तो मदारी मेहतर मुसलमान सारे सरदार शिवबासाठी जीवा उर सांभाळती पायदळ मार सांभाळती पायदळ आर राजा भर निष्ठा त्याची फार राजावर निष्ठा त्याची फार स्वराज्यासाठी लावती भार स्वराज्यासाठी लावती भार तलवारीला लावून आधार तलवारीला लावून आधार साऱ्या शत्रूंना केलं त्याने साऱ्या शत्रूंना केलं त्याने शिवबाचा करती सन्मान करती सन्मान शाहिरी इकबाल सांगे इतिहास शाहिरी इकबाल सांगे इतिहास अल्लाचा सच्चा तो दास अल्लाचा सच्चा तो दास राजांची लढाई कुठल्या जातीच्या किंवा धर्माच्या विरोधात नव्हती ती एक राजकीय लढाई होती राजकीय लढाई स्वराज्यासाठी खास नवता लढा थर्माशी खास नवता लढा थर्माशी खास मी थर्माची धरली त्यांनी खास तुकोबा या खूप गुरु माझे खास रयतेसाठी सोसला त्यांनी त्रास रतेसाठी सोसला त्या न त्रास ठेवली गरीबाची मणी असेवली गरीबाची म्हणी असतो पवाड्यास घातो पवाड्या सजी आजी घातो पावाड्या जी आजी घातो पावाड्या जी आजी घातो पावाड्या सजी आजी घातो पावाड्या सजी आजी दातो पावाड्या जी आजी दातो पावाड्या सहजी आजी